तुळशीला घाली ते बैवटा ग, तुळशीला घाली ते बैवटा. विघ्न जाते चारी वाट, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. विघ्न जाते चारी वाट, तुळस लाविली अंगणी बाई, तुळस लाविली अंगणी. ह्या बाई तुळशीचं ग खोडन, ह्या बाई तुळशीचं ग खोड. लागलं हरिनामाचं यडन, तुळस लाविली अंगणी बाई, तुळस लाविली अंगणी. लागलं हरिनामाचं यडन, तुळस लाविली अंगणी बाई, तुळस लाविली अंगणी. होत्या बाई तुळशीच्या ग माळा, होत्या बाई तुळशीच्या ग माळा. साधू संत घाली ते गळान, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. साधू संत घाली ते गळान, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. तुळशीला घाली ते बाई पाणी ग, तुळशीला घाली ते बाई पाणी. आनंद वाटे माझ्या मनीन, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. आनंद वाटे माझ्या मनीन, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. हिरव्या तुळशीच्या मंजुळा ग, हिरव्या तुळशीच्या मंजुळा. पांडुरंग घाली ते गळान, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. पांडुरंग घाली ते गळान, तुळस लाविली अंगणी ग, तुळस लाविली अंगणी. हिरव तुळशीचं बाई पान ग, हिरव तुळशीचं बाई पान. शेवटच्या शनी येत कामन, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी. शेवटच्या शनी येत कामन, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी. तुळशीना फोडा बाई माथा ग, तुळशीना फोडा बाई माथा. यायचे लग्न लागते आता न, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी. यायचे लग्न लागते आता न, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी. तुळशीला लावी ते बाई दिवा ग, तुळशीला लावी ते बाई दिवा. भोळ्या मनान करते शेवण, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी. भोळ्या मनान करते शेवण, तुळस लावली अंगणी ग, तुळस लावली अंगणी.